L V H junior college Nimgaon येथील प्राध्यापक प्रवीण यादवराव देवरे यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले. त्यांना हा पुरस्कार समर्थ फाउंडेशन आणि आयझुरिक हब ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने देण्यात आला. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या राज्यस्तरीय समाजभूषणसाठी प्राध्यापक प्रवीण देवरे यांची निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार त्यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल देण्यात आला आहे. या पुरस्काराचे वितरण एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ठिकाण तृप्ती बँक्वेट हॉल, महाविद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, ठाणे येथे हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष, ठाणे जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत कदम, न्यायालयाच्या बार असोसिएशन ठाण्याचे ॲडव्होकेट सुनीता साबळे, समर्थ फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक साबळे यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात आला. तसेच महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून निवड झालेल्या मान्यवरांचा समाजभूषण सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. एनसीसीच्या आर्मी, नेव्ही आणि एअर विंगच्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. प्राध्यापक देवरे यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल याआधी विविध पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. त्यांचे शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातून अभिनंदन करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी प्राध्यापक ललित खैरनार.